लहानपणापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच तिला खाण्याची लहर. जरा आपण बघूया हे जहर कसा करते कहर.
फूल है गुलाब का तो कली किस काम की, फूल है गुलाब का तो कली किस काम की, जिसने तंबाकू नहीं खाई उसकी जिंदगी क्या काम की है. जो मर्द होते हैं वही तंबाकू खाते हैं. हा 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 हा.
तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त.
तुम मुझे चूना दो, मैं तुम्हें तंबाखू दूंगा. ये लो चूना, दे दो तंबाखू.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
मुसलमान, शीख असो या ईसाई, बौद्ध असो या पारशी, प्रत्येकाला हवी तंबाखू जराशी, तंबाखू जराशी. काळ नाही, वेळ नाही, लिंगभेद तर मुळीच नाही. प्रत्येकाला तंबाखू घालत असते साद. धर्मनिरपेक्ष तंबाखूचा सारेच घेतात आस्वाद, सारेच घेतात आस्वाद. बोलो तंबाखू माता की, बोलो तंबाखू माता की.
याद आ रही है, याद आ रही है, तेरी याद आ रही है, तेरी याद आ रही है.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे, अकल का कच्चा समझ के हमको ना समझाना रे. भोली सूरत जान के हमसे नाटक बनाना रे.
अरे हम बच्चे हुए तो क्या हुआ दिल वाले, अरे हम भी तो, अरे हम भी तो, अरे हम भी तो तंबाकू चबाने वाले, अरे हम भी तो तंबाकू चबाने वाले. कीचड़ से जो निकले उसे कहते हैं कमल, कीचड़ से जो निकले उसे कहते हैं कमल. तुम खाओ तंबाकू, हम खाते हैं विमल. ऊंचे लोगों की ऊंची पसंद, खाओ पुड़ी मारो उड़ी. हा हा हा.
कुणी खातो चोळून, कुणी खातो मळून, असो उंच वा बुटका, सारेच खातेत गुटखा. आम्हालाही तंबाखू प्यारी, आमची मात्र तर्रास न्यारी. सांगू का तुमच्या कानात, आम्ही तंबाखू खातो पानात. काय मज्जा आला.
ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल. ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला.
खाओ पान, लगाओ ध्यान. हा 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 हा.
नव्या युगाच्या आम्ही नारी, आमची आहे तयारी. तंबाखूचा आला आहे पूर, जगण्याचा बदलला आहे नूर. आम्ही सोडतो आता सिगारेट मधून धूर, सिगारेट मधून धूर.
दम मारो दम, मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्ण हरे राम.
बघितलं मंडळी, लहानग्यापासून ते म्हाताऱ्यापर्यंत, स्त्रियांपासून ते पुरुषांपर्यंत सारेच कसे खातात हा तंबाखू. तंबाखू नावाच्या अजगराच्या विळख्यात अडकले आहेत. परिणाम बघायचा आहे तुम्हाला? आई ग, बाप रे, तुम्हीच बघा ते.
आ, आ,
ए तरुणा, बोल ना, आता का मुख गिळून बसलास?
आ, नाही बोलता येत, तोंड नाही उघडून राहिलं, तोंडाचा कॅन्सर झालाय, वाचवा मला, वाचवा.
आणि तू का असा खोकलतोयस? काय झालं तुला?
आई ग, मेलोय, खूप दुखतंय, घशाचा कॅन्सर झालाय, वाचवा मला, वाचवा मला. देवा देवा.
काय हो आप्पा, काय झालं तुम्हाला? कुठे गेलं होते, खाय के पान बनारस वाला.
पोरी बरबाद झालो, दोन्ही लिव्हर निकामे झालेत, आउटगोईंग सुरू, इनकमिंग बंद झाले. बस आता राम नाम सत्य. वाचव रे देवा, वाचव.
काय ग सटवे, काय झालं तुला? किती म्हणत होती तू तर दम मारो दम, कुठे गेला दम?
काही विचारू नको बाई, दमा झाला, दम लागते. डॉक्टर म्हणाले फुफ्फुसाचा कॅन्सर झाला. देवा वाचव रे बाबा, देवा वाचव.
आई ग, आई, आई.
काय झालं रे बच्चू तुला? तुला माहित आहे का, ऊंचे लोगों की ऊंची पसंत.
आई ग, आई, माझ्या दोन्ही किडन्या गेल्या. दीदी वाचव ग, दीदी वाचव, दीदी वाचव.
तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाँ लुट गए, तो लुट गए हम तेरी मोहब्बत में। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाँ लुट गए, तो लुट गए हम तेरी मोहब्बत में। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाँ लुट गए, तो लुट गए हम तेरी मोहब्बत में।
बघितलं मंडळी, तोंडाचा कॅन्सर, फुफ्फुसाचा कॅन्सर, घशाचा कॅन्सर, लिव्हर डॅमेज, अपचन, acidity, blood pressure, heart attack, kidney fail ही सारी तंबाखू नावाच्या वृक्षाला आलेली विषारी फळं आहेत. पोटाचं नोकच करून टाकते ही तंबाखू. म्हणून म्हणतात ना,
या तंबाखून बरं नाही केलं बया.
या तंबाखून बरं नाही केलं बया, जीवनाचं वाटोळ केलं. कुणी खाल्ले तंबाखू,
अरे बाप रे,
कुणी खाला गुटखा, जवळच आणून ठेवली
अरे बाप रे,
मृत्यूची घटिका. होत्याच नव्हतं ग झालं ग बया, होत्याच नव्हतं ग झालं ग बया. तंबाखून वाटोळ असो सिगारेटचा धूर,
अरे बाप रे,
वा सुपारीचे खांड, समजावे कॅन्सरने टाकली
आई ग,
शरीरावरती भांड, अनमोल देहाचं मातेर झालं ग बया, अनमोल देहाचं मातेर झालं ग बया. तंबाखून वाटोळ ब्लड प्रेशर वाढवते,
अरे बाप रे, एवढा मोठा परिणाम.
हार्ट अटॅक घडवते, फुफ्फुस, लिव्हर, किडनी, आतडे सळवते. देहाचा सत्यानाश करते ही बया. देहाचा सत्यानाश करते ही बया. तंबाखून वाटोळं केला.